Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी नुकताच पार पडला. रुसवे फुगवे आणि मनधरणीनंतर निवडणूक निकालाच्या आठवडाभरानंतर या शपथविधी सोहळ्याला अखेर मुहूर्त लागला होता. आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे ते मंत्रिमंडळ विस्ताराकडे. येत्या सोळा डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्याआधीच मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं सांगितलं जातं. या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी जोरात लॉबिंग सुरू आहे. आमदार मुंबईत ठाण मांडून बसले आहेत, तर त्यांचे समर्थक आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळावं यासाठी देवाचा धावा करत आहेत. विधानसभेच्या परंडा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले माजी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना देवाभाऊच्या मंत्रिमंडळात जागा मिळावी यासाठी डीबीए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, वाल्या कोळी सेना तालुका अध्यक्ष अंकुश कोळी, बापू कमलाकर खैरे यांनी पंढरपूर येथील श्री विठ्ठल चरणी साकडे घालत आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणीस मध्ये राज्यातील युती सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात काही काळ डॉक्टर तानाजी सावंत हे जलसंधारण मंत्री होते. आता फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले आहेत. त्यांच्याप्रमाणेच आपल्याला पुन्हा मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा डॉक्टर सावंत आणि त्यांचे समर्थक बाळगून आहेत. यासाठीच पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात डीबीए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, वाल्या कोळी सेना तालुका अध्यक्ष अंकुश कोळी, बापू कमलाकर खैरे यांच्यासह कार्यकर्त्यांच्या वतीने साकडं घालण्यात आलं. आता डॉक्टर तानाजी सावंत यांना श्री विठ्ठल पावतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
धाराशिव जिल्ह्याचे व भूम परांड्याचे आमदार नामदार प्राध्यापक तानाजीराव सावंत यांना उद्याच्या मंत्रिमंडळात पद मिळणार आहे, पालकमंत्री व मंत्रिपद मिळणार आहे. त्यासाठी विठुरायाच्या चरणी आम्ही साकडं घालण्यासाठी या ठिकाणी भूम परांड्याचे सर्व या नेते मंडळी आलेले आहेत. तिथं या ठिकाणी कोळी कोळी संघटनेचे, वाळे कोळी संघटनेचे अंकुश कोळी साहेब, तसेच खैरे साहेब आणि मी संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे या ठिकाणी विठुरायाच्या चरणी आम्ही साकडं घालणार आहे. तरी उद्याच्याला कसल्याही परिस्थितीत नामदार तानाजीराव सावंत प्राध्यापक यांना मंत्रिपद मिळणार आहे. तानाजी सावंतचा, तानाजी सावंतचा.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.